पोलीस स्टेशनमध्ये दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा बाप्पाचे आगमन करण्यात आले होते. दररोज बाप्पाची नियमितपणे आरती केली जात असे. काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन भातकुली येथे बाप्पांचे ढोल ताशे व फुलांचा वर्षाव करून तसेच बाप्पाच्या विसर्जन दरम्यान पोलीस कर्मचारी यांनी विशेष ड्रेस कोड घालून मिरवणूक काढत बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला व श्री क्षेत्र ऋणमोचन येथे पेठी नदीपात्रात बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र राजुलवार, पोलीस उपनिरीक्षक मोहन केवटी यांच्या पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या इथे गणपती बाप्पाचे स्थापना करण्यात आली होती. त्यानिमित्तानं दोन्ही वेळा आरती होत होती. आज लाडक्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. त्यावेळी पारंपरिक ताशे वाजले. तसेच सर्व भातकुली पोलीस स्टेशनच्या अंमलदारांनी एक पांढऱ्या रंगाचं बंगाली कुर्ता आणि फेटा हे सामायिक युनिफॉर्म ड्रेस कोड ठेवला होता. तसेच सदर मिरवणूक आम्ही बसस्टँडपर्यंत काढली. त्यामध्ये गावातील नगरसेवक, शाळकरी मुलं तसेच नागरिकांनी सहभाग नोंदवला आणि त्यानंतर गणपतीचं ऋणमोचन येथे पूर्णा नदीवर विसर्जन करण्यात आलं.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.